सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रियंका. मी वनरक्त चंद्रपूर येथे forest guard या पदावर सध्या कार्यरत आहे. सध्या माझी सांगली वनरक्षक, सांगली वनप्रबोधिनी कुंडल येथे ट्रेनिंग सुरू आहे. तर ट्रेनिंगमध्ये खूप छान वाटत आहे. तर तुम्ही सर्वांनी ह्या इथे येण्यासाठी प्रयत्न करा. मी यासाठी व्हिडिओ बनवत आहे की कोण म्हणते माझं वय 28 आहे, माझं 30 आहे, माझं 31 आहे, मॅडम आम्ही पळू शकतो का? खास करून महिलांचा हा प्रश्न येतो. तर मी तुम्हाला माहितीसाठी हा व्हिडिओ बनवत आहे की मी अगदी 30व्या वर्षी वनरक्षक झाली आहे. म्हणजे मी 30व्या वर्षी धावू शकले तर तुम्ही 17, 18, 20 किंवा 27, 25व्या वर्षी का नाही धावू शकत? जर तुमच्यात काही गट्स असतील, काही फिलिंग्स असतील, तुम्हाला लागण्याची जास्त इच्छाच असेल, तुमच्यात जर इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर माणूस काहीही करू शकतो. मी MPSC करणारी विद्यार्थिनी होते मित्रांनो. असाच फॉर्म भरला आणि मार्क्स छान आले, 104 मार्क्स आले मला. अभ्यास होताच माझा, पण ग्राउंड झिरो होतं अगदी. ग्राउंडला वेळ मिळेल का नाही ह्याची गॅरंटी नव्हती. त्यानंतर ग्राउंडला वेळ मिळाला कारण पेसा क्षेत्रामुळे त्यांची कोर्ट केस चालू होती, तर आमचे निकाल लावले जात नव्हते. तो एक प्लस पॉईंट झाला माझ्यासाठी, कारण 6-7 महिने ग्राउंड लेट झाला. 6 महिन्यात मी ग्राउंड खूप कव्हर केला. मी अगदी 500 मीटरही धावू नव्हते शकत. म्हणजे 500 मीटर खूप झाला, 100 मीटर मी धावले तर मी थांबून जायचे. म्हणजे मी जे कोच लावले होते, म्हणजे जी अकॅडमी जॉईन केली होती, तर ते सर म्हणायचे मॅडम तुमचं कसं होणार, तुमचं सिलेक्शन नाही होणार, तुम्ही नाही करू शकत. म्हणजे ते मला ह्याच्यासाठी म्हणायचे की तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्ही करायला पाहिजे. ते मला निगेटिव्ह करून द्यायचे की म्हणजे त्यांच्या मनात पॉझिटिव्ह थिंकिंग होती की मी असं बोलल्यानंतर तरी मॅडम करतील. तर मला ते नेहमी म्हणायचे तुम्ही करूच शकत नाही मॅडम. पण मी माझ्या मनात जिद्द होती. मला माझा म्हणजे मिस्टरही सांगायचे, तिकडनं त्यांचं प्रेशर असायचं की तुला धावायचं आहे, काही कर, तुला धावायचं आहे, तू माझा विचार करू नको, कोणाचा विचार करू नको, तू स्वतःचा विचार कर. एकदा तुला जर नोकरी लागली तर तुझं पूर्ण आयुष्य बदलून जाईल, तुझ्याबरोबर फॅमिलीचे आयुष्य बदलून जाईल. हे एकच माझ्या मनात होतं की मला माझ्या मिस्टरासाठी करायचं आहे किंवा मला माझ्या आईवडिलांसाठी करायचं आहे. त्यामुळं मी अगदी जिद्दीनं धावले. 6 महिने फुल प्रॅक्टिस केली मित्रांनो. दिवसा सकाळी करायची ग्राउंड, त्यानंतर दिवसभर मी रेस्ट करायची, म्हणजे झोपूनच राहायची, अशी अवस्था खराब व्हायची. संध्याकाळी परत 5 वाजता ग्राउंड करायची, संध्याकाळी परत येऊन झोपायची. म्हणजे मला 2च काम होते, एक तर सकाळी ग्राउंड करणे आणि संध्याकाळी ग्राउंड करणे. मी जी अकॅडमी लावली होती तिथे माझे मिस्टरही MPSCचा अभ्यास करत होते. म्हणजे सध्या ते यांचं अजूनही प्रिपरेशन सुरू आहे. आम्ही दोघं एकत्रच प्रिपरेशन करायला अकॅडमी जॉईन केली होती. तर ते मला पूर्ण डाएटचं माझं त्यांनी म्हणजे देखभाल पूर्ण त्यांनी केली होती, त्यामुळं मी इतकं करू शकले. कारण मी जर धावून आले, ग्राउंड करून आले तर मला उठवतही नव्हतं, अगदी इतकी माझी वाईट अवस्था झाली होती. म्हणजे पाय वगैरे पूर्ण पॅक होऊन जायचे. पाय पॅक झाले तर तुम्हाला माहिती आहे उठता येत नाही आणि बसता येत नाही. हे ग्राउंड करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलंच माहिती आहे. तर कुणी असं समजू नका की मी अगदीच ग्राउंड झिरो आहे माझा, मी कधीच ग्राउंड केलं नाही. तर मी तुमच्यातलीच एक आहे की मी कधीही ग्राउंड केलं नव्हतं, साधी चाललीही नव्हते मी ग्राउंडवर कधी.
त्यानंतर तुम्ही ग्राउंड करताना फक्त एकच काळजी घ्या की शूज चांगले घ्या. अगदीच मी तुम्हाला म्हणत नाही 5,000 10,000चे शूज घ्या, पण 2-2,500पर्यंत चांगले शूज येतात. अगदी कलंजीचे शूज खूप छान आहेत, ज्यांना तुम्हाला कधीच इंजुरी होणार नाही. मला ही भीती वाटते की मला सीम पेन होईल का काय इतकं धावल्यानंतर, किंवा होतेच पहिल्या पहिल्यांदा. तर मी सुरुवातीला सुरू असं केलं की 8 दिवस मी सुरुवातीला चालले फक्त. त्यानंतर पुढच्या 8 दिवस मी फास्ट चालायला सुरुवात केली. त्याच्या पुढच्या हप्त्यामध्ये म्हणजे 15 दिवस झाल्यानंतर मी थोडं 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 पळायला सुरुवात केली, जेणेकरून मी 1 किलोमीटर धावली, 2 किलोमीटर धावली, 3 किलोमीटर धावली. असं मला 3 किलोमीटरची रनिंग करायला मित्रांनो मला 5-6 महिने गेले. त्या 3 किलोमीटरचे रनिंग फास्ट करण्यासाठी मी 15-15 किलोमीटरही धावू शकले नंतर. तर असं तुम्हीही करू शकता. ग्राउंड काय इतकं अवघड नसते, सोपंच असते. तर मी एक तुमच्यासमोर उदाहरण आहे की 30व्या वर्षी मी वनरक्षक झाली आहे. तर तुम्ही होऊ शकता. मी झाली तर तुम्ही का नाही होणार? आणि भरती तर लवकरच येईल मित्रांनो, उद्याही भरती येईल, पण तुम्ही तयार आहात का भरतीसाठी? अभ्यास करा, जास्त इकडं तिकडं लक्ष नका देऊ. असे खूप सारे व्हिडिओ येतात की कन्फ्युजन करणारे असतात. रियालिटी वेगळी असते आणि सांगणारे वेगळेच असतात. तर तुम्हाला माहिती आहे रियालिटी काय आहे, तुमच्यापर्यंत मी पोहोचवली आहे. ग्राउंड सोपं असते मित्रांनो, पेपरही सोपं असतं. इंग्लिशचं बर्डन घेऊ नका. इंग्लिशसाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवेल, कारण हा व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रात पसरेल आणि सर्वांना एक वेगळाच अनुभव येईल किंवा सगळ्यांना एक उत्स्फूर्तचं वातावरण येईल. मला असं वाटतं की सर्वांनी वनात यावं, वनाची सेवा करावी. तिथे सध्या आपली वनसेवा हीच आपली सध्या काळाची गरज आहे, कारण वनाचं खूप नुकसान होत आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर तुम्हाला समजेल की काय असते काम, काय असते काम, काय असते यावर मी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की पहा आणि तयारीला लागा मित्रांनो. अभ्यास छान करा. इंग्लिश विषयाचा अभ्यास कसा करायचा यासाठी मी एक तुम्हाला व्हिडिओ बनवेल, तुम्ही तो नक्की पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. इतकं बोलून थांबते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.